मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
दहिवडी विटा सांगली मिरज या एन एच एकशे साठ महामार्गाच्या रुंदीकरणाचे काम जोमात सुरू असून तुपेवाडी पुलानंतर आता कातरखटाव पुलाचे बायपास रोडचे काम मार्गी लागले असून आता कातरखटाव पुलाची तोडफोड सुरू करण्यात आल्याचे एकंदरीत दिसून येत आहे. गेली साठ वर्षांचा कातरखटाव येथील हा ऐतिहासिक पूल अशी ओळख तसेच जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे. या पुलाने साठ वर्षात अनेक उन्हाळे पावसाळे सहन केले. महामार्ग असल्याने या पुलावरून रोज हजारो वाहनांची वर्दळ चालू आहे. परंतु आता महामार्गाचे नवीन काम सुरू झाल्याने आणि पूल चार पदरी होणार असल्याने संबंधित कंपनीने बायपास रोड तयार करून कातरखटाव चौक रिकामा करून घेतला आहे. आता हा चौक मोठा होणार का, चौकात पथदिवे लागणार का, मध्यभागी सर्कल होणार का, अशी ग्रामस्थ आणि व्यापाऱ्यांमध्ये कुजबूज तसेच चर्चा सुरू आहे. तुपेवाडी या पुलाचे तोडफोडीचे काम पूर्ण झाले असून काम गतीने सुरू आहे. अशातच कातरखटाव जुन्या पुलाचे तोडफोडीचे काम गेली आठ दिवसांपासून जोमात सुरू आहे. गेले साठ वर्षांचा पूल तुटत असल्याने ग्रामस्थांमध्ये कुजबूज आणि चर्चा होतीये. त्यामुळे आता लवकरच कातरखटावच्या वैभवात भर टाकणारा जुना पूल नवीन कामासाठी तोडण्यात येत असून या जागी नवीन पुलाची उभारणी होताना दिसणार आहे. अशा तऱ्हेने या महामार्गाचे काम आता गेली सहा महिन्यांपासून युद्ध पातळीवर सुरू असल्याचं दिसून येत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.